महिलांना अद्यापपर्यंत कुठलीही रक्कम खात्यात आली नाही त्यांना टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे की सर्व ज्या की लाडक्या बहिणी योजनामध्ये ज्या की पात्र महिला आहे या सर्व महिलांना ते याच्यामध्ये रक्कम जी आहे त्यांच्या खात्यावरती जमा होतील. पहिल्या हप्त्याची आली नाही म्हणून काळजी करायचं काहीच कारण नाही. दुसऱ्या हप्त्यासोबतच तुम्हाला पहिला हप्तासुद्धा येणार आहे. परंतु तुम्हाला एक काम करायचं आहे, तर ऑनलाईन जो आहे तुम्ही अद्यापपर्यंत अर्ज केला नसेल तर हे जे पोर्टल आहे लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवर यायचं आहे. इथे तुम्हाला तीन चार ह्या ज्या रेषा दिसतात इथे यायचं आहे. इथे अर्जदार लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लॉग इनचं पेज येईल. इथे आल्यानंतर तुम्हाला क्रिएट अकाउंट करायचं आहे आणि तुमचं इथे अकाउंट बनवून घ्यायचं आहे. अकाउंट बनवण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर लागेल. इथे तुमची जिल्हा, तालुका, व्हिलेज, म्युन्सिपल कॉर्पोरेशन लागू आहे नाही, ऑथराईज पर्सनमध्ये सामान्य महिला घेऊन घ्यायचं आणि याच्यामध्ये अकाउंट बनवून घ्यायचं. अकाउंट जर बनवलं असेल, फॉर्म जर सबमिट तुमचं झाला असेल तरी परंतु तुम्हाला जे आहे तुमचं अद्यापपर्यंत तुम्हाला पैसे आले नाही आहे, तर मग तुम्हाला दुसरं काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला बँक आधारचं सीडिंग चेक करायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जायचं आहे, इथे तुम्हाला टाईप करायचं आहे D B T bank account link seeding असं तुम्हाला करायचं आहे. बँक अकाउंट सीडिंग स्टेटस असं तुम्हाला चेक करायचं आहे. चेक काय पहिलीच वेबसाईट येते आधार कार्डाची. आधार कार्डची जी वेबसाईट आहे इथे तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी तुमचा मोबाईल नंबर इथे आधारला लिंक असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आधार नंबर कॅप्चा टाकायचा आहे, ओ टी पी पाठवायचा आणि इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन करता क्षणी तुम्हाला जी आहे लॉग इन झाल्याबरोबर तुम्हाला कुठल्या बँकसोबत तुमचं खातं लिंक आहे, ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे हे सर्व तुम्हाला माहिती कळणारच आहे. तसेच मैत्रिणींनो, मुख्यमंत्र्यांनी काल घोषणा केली आहे, आम्ही ही जी लाडकी बहीण योजना आहे ही आम्ही बंद करणार नाही. परंतु मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे की येत्या जे की इलेक्शन्स आहे त्याच्यामध्ये जर आम्हाला तुम्ही ठेवलं, पुढच्या वेळेस जर सरकार हे बसलं तर तुमची याच्यामध्ये आम्ही वाढसुद्धा करू असं म्हटलेलं आहे. पंधरा हजार पंधराशे रुपयाची जी रक्कम आहे ती तुमच्या खात्यामध्ये आलेली आहे. दोन हप्ते तुम्हाला आम्ही म्हणजे एक हप्त्यामध्ये दोन किस्ता दोन महिन्याचे त्यांनी दिलेले आहेत. समोरसुद्धा येतील आणि जर सरकार हे राहिलं तर समोरसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये वाढसुद्धा देईल. एकवीस ते पासष्ट वयोगटातील सर्व पात्र महिलांना दरमहा याच्यामध्ये पंधराशे रुपयाचा लाभ सरकार देत आहे. त्यांनी म्हटलेलं आहे याच्यामध्ये दोन हजार अडीच हजारापर्यंत आम्ही याच्यामध्ये वाढसुद्धा करून देऊ, जेणेकरून जे महिला आहे, गरीब महिला आहे त्यांना याच्यामध्ये जे आहे फायदा होत आहे आणि अर्थव्यवस्थेला सुद्धा याच्यामुळे चालना मिळत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तरीही चांगली बाब आहे. आणि ज्यांना अद्यापपर्यंत कुठलाही याच्यामध्ये आर्थिक फायदा मिळालेला नाही आहे, अशा काही महिला आहे ज्यांनी फॉर्म भरलेला नाही आहे, त्यांनी त्वरित फॉर्म भरून घ्या. फॉर्मची तारीखसुद्धा आता वाढलेली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज दाखल करता येणार आहे. ऑनलाईन वेबसाईटवरून तुम्हाला अर्ज हा दाखल करायचा आहे. इतर कुठल्याही माध्यमातून अर्ज जे आहे तुम्ही दाखल करू नका. आधी तुमचं ऑनलाईन करून घ्या, त्याच्यानंतरच मग तुम्ही जे आहे तुमचं आधार कार्ड आणि बँकचं जे सीडिंग आहे ते तुम्ही चेक करून घ्या. ते चेक आहे नाही, कुठलं त्याला खातं चेक आहे, ते खातं सुरू आहे, बंद आहे, फ्रीज झालं आहे की हे तुम्हाला चेक करायचं आहे बँकमध्ये जाऊन. आधी तुम्हाला आधारच्या वेबसाईटवर ते खातंसुद्धा चेक करून घ्यायचं आहे. ज्या भगिनींना अद्यापपर्यंत कुठलाही पैसे आले नाही त्यांना पंधरा सप्टेंबर रोजी जी आहे पंचेचाळीसशे रुपये त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तरीही काळजी करायचं कुठलंच कारण नाही, तुमचे पैसे कुठे जाणार नाही. तुम्हाला या किस्तामध्ये नाही तर पुढच्या किस्तीमध्ये येऊन जाईल. आणि याच्यामध्ये जे आहे मैत्रिणींनो, याच्यामध्ये जे आहे तुम्हाला अद्यापपर्यंत ज्यांना जे आहे अर्जसुद्धा त्यांचा अप्रूव्ड झालेला आहे, त्यांचं बँक सीडिंगसुद्धा आहे, त्यांना पैसे आले नाही, त्यांनीसुद्धा काही काळजी करू नका. आता जी आहे अजून पैसे पाठवणं याच्यामध्ये आता तीन हजाराच्या ज्या किस्ता आहे त्या सर्वांना मॅक्झिमम महिलांना पाठवल्या आहे, परंतु काही अजून महिला शिल्लक आहे त्यांना जे आहे नेक्स्ट जे हप्ता असेल त्याच्यामध्ये पंचेचाळीसशे रुपये जे आहे पूर्ण तुम्हाला रक्कम येऊन जाईल. फक्त तुम्ही डी बी टीचं जे आहे तुमचं एक खातं जे आहे डी बी टी लिंक आहे की नाही ते चेक करा. खातं पाहिजे आहे याच्यासाठी ते सुद्धा नॅशनल बँकेमध्ये किंवा ज्या बँकेला I F S C code आहे अशा बँकेमध्ये किंवा पोस्टामधलं खातं याला चालतं, हे लक्षात घ्या. आणि एकच खातं हे डी बी टीला लिंक होते. तुम्ही दहा खाते काढले तरी ते एकच खातं लिंक राहील. जोपर्यंत पहिलं खातं तुम्ही डिलिंक करत ना तोपर्यंत दुसरं खातं त्याला लिंकसुद्धा होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटलं की मी पोस्टाचं खातं काढलं, मी पोस्टाचं त्याच्यामध्ये डिटेल्स टाकले तर पोस्टातच मला पैसे येतील असं नाही. तुमचं जर आधी कुठलं खातं असेल, लग्नाच्या अगोदरचं खातं असेल, ते जर तुम्ही आधार कार्डसोबत जोडलं असेल किंवा बँकनं ते जोडून दिलं असेल तर त्या खात्यामध्येच तुम्हाला पैसे येतील. त्याच्यामुळे तुम्हाला ते खातेसुद्धा चेक करत राहायचे आहे. नाही तर तुम्हाला वाटेल की मला तर पैसे आले नाही, बाकीच्या मैत्रिणींना कसे काय आले. तुम्हालासुद्धा आले असतील, तुमच्या जुन्या पुराण्या एखाद्या खात्यामध्ये ते पैसे असतील. त्यासाठी आधारच्या साईटवर जाऊन तुम्ही बँक चेक करून घ्या, कुठल्या बँकेला लिंक आहे, मग त्या बँकेमध्ये आपलं खातं कुठे आहे, लग्नाच्या अगोदर होतं की आता काढलेलं आहे, हे तुम्ही आठवा आणि त्याच्यामध्ये तुम्ही चेक करून घ्या की पैसे आले आहे की नाही आले आहे. तरी भगिनींनो तुमच्या काही याच्यामध्ये शंका असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. या व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. धन्यवाद.